येते. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर ही कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मिरा भाईंदर एरियामध्ये अनधिकृत पब्सवरती कारवाई करण्यात येते. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनधिकृत पब्सवरती, बारवरती, हॉटेलवरती बुलडोझर चालवण्याचे थेट मनपा आयुक्तांना आदेश दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आता ही कारवाईला सुरुवात झालेली आहे. तर मिरा भाईंदरमध्ये अनधिकृत पबवरती ही कारवाई करण्यात येते. तर पुण्यातील ड्रग्ज प्रकरणानंतर, हिट अँड रन प्रकरणानंतर आपण पाहू शकतोय की राज्यभरात महानगरपालिका ॲक्शन मोडवर आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री आपल्यासोबत आहेत. भाग्यश्री, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आता अनधिकृत पब्सवरती कारवाई करण्यात येते, बुलडोझर फिरवण्यात येत आहे, काय अधिकची माहिती आहे?
आपण जर बघितलं किरण, तर माझ्या मागे आत्ता कारवाई सुरू आहे. हा ओवळा माजीवाडा परिसर आहे. ओवळा नाकापासून काही अंतरावर ही कारवाई चालू आहे. पहिले मयुरी बार नावाच्या एका बारवर कारवाई करण्यात आली आणि आता जर बघतोय तर खुशी नावाच्या बारवर आता परत कारवाई करण्यात येते. आपल्याला माहिती आहे की पुण्यामध्ये ज्या काही घटना सध्या घडल्या आहेत, मग हिट अँड रन असेल किंवा पबमध्ये दारू पिऊन किंवा ड्रग्ज खाऊन जे धिंगाणा करण्यात आला, त्यानंतर ज्या काही कारवाया झाल्या यामध्ये ठाणा देखील एक अशाच पद्धतीचं शहर आहे. आपण बघितलं तर मुंबईला नजीक असणारं हे शहर आहे. हाकेच्या अंतरावर मुंबई आहे आणि जे नाईट लाईफ म्हणतो आपण ते ठाण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात सुरू असतं. घोडबंदर रोड हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. घोडबंदर रोड आणि मिरा भाईंदर अशा पद्धतीचं मोठ्या पद्धतीत इथे अनधिकृत पब आणि बार इथे आहेत आणि हेच तोडण्याचे आदेश आज मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यानुसार महापालिकेतर्फे ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आणि पहिली जी कारवाई आहे ती मयुरी बार नावाच्या एका बारवर झाली. खरं तर किरण, भाजपचे जे स्थानिक आमदार आहेत संजय केळकर, ते याबाबत दरवर्षी एक मोहीम राबवत असतात. त्यांची ही मोहीम अनेक वर्ष राबवण्यात येते. त्यामध्ये पालकांनी देखील सहभाग घेतलाय. पालक देखील येऊन अशा संदर्भातल्या बार संदर्भात कायम तक्रारी करत असतात. मात्र काही दिवस ही कारवाई करण्यात येते आणि पुन्हा जर पाहिलं तर अशा पद्धतीचे अनधिकृत पब आणि बार पुन्हा उभारले जातात. त्यामुळे ही कारवाई किती दिवस टिकते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं किरण, तर जे कोठारी कंपाऊंड आहे, जे घोडबंदरमधील सगळ्यात फेमस आहे या सगळ्या गोष्टींसाठी, त्याच्यावर कधी कारवाई होणार असा प्रश्न देखील स्थानिकांकडून विचारण्यात येतोय किरण.
अगदीच धन्यवाद भाग्यश्री, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.